जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जैविक निविष्ठा स्वस्त दरात कोठे मिळतील? शेतकरी उत्पादक कंपन्या, बचत गट हे ह्युमिक, फुल्विक, DF1, दशपर्णी अर्क, निमअर्क, जीवाणूजन्य निविष्ठा हे स्वतः बनवून स्थानिक पातळीवर शेतकऱ्यांना पुरवत आहे. तुम्ही जर जालना जिल्ह्यातील शेतकरी असाल आणि ह्या निविष्ठा तुम्हाला नाममात्र सेवा शुल्कात मिळवायच्या असतील तर पुढील उत्पादक कंपन्यांशी संपर्क साधा. कृषीपुत्र शेतकरी उत्पादक कंपनी भोकरदन, कृषियुग शेतकरी उत्पादक कंपनी गोशेगाव, श्री कालिका शेतकरी उत्पादक कंपनी वाधोना, पूर्णाकार्थ शेतकरी उत्पादक कंपनी सोनखेडा, जामवंत शेतकरी उत्पादक कंपनी पागीरवाडी, संत दयानंद शेतकरी उत्पादक कंपनी हसनाबाद यांच्याशी संपर्क करा. आणि तुम्ही जर या कंपन्यांचे सभासद शेतकरी असाल किंवा फार्मप्रिसाईज ॲपद्वारे त्यांच्याशी जोडले गेलेले असाल तर सर्व निविष्ठा सवलतीच्या दरात मिळतील. वरील दिलेल्या शेतकरी उत्पादक कंपनीशी तुम्ही आजच संपर्क करा आणि उत्पादन खर्च कमी करा. आणि हो, अशाच उपयुक्त माहितीसाठी फार्मप्रिसाईज ॲप हे डाउनलोड करा आणि आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा.